श्री स्वामी समर्थ. आज नाश्त्यासाठी बनवली ती मुलांची आवडती Masala Maggie. तर बघा किती सुंदर इथे मॅगी तयार झाली होती. मी हा व्हिडिओ शेअर करणार नव्हती, पण ही मॅगी खूप टेस्टी झाली म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ शेअर करू. त्याच्यासाठी कांदा, गाजर, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर मी बारीक कापून घेतलेले आहे. तुम्हाला जसे आवडत असेल तसे कापून घ्यायचं आहे. कांदा फक्त चांगला बारीक करायचा. आता हे सगळं मी कापून घेतलेलं आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण कोथिंबीरमध्ये खूपच माती होती, त्याच्यामुळे तिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. तुम्हाला बटर आवडत असेल तर बटर टाकलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये कांदा थोडासा लाल करून घेणार आहे. गॅसची फ्लेम खूप स्लो ठेवायची नाही, कारण आपल्याला भाज्या खूप शिजवायच्या नाही. मीडियम फ्लेमवरतीच आपण सगळ्या भाज्या इथे फ्राय करून घेणार आहोत. आता थोडासा कांदा लाल झाला की याच्यामध्येच मी एक हिरवी मिरची बारीक कापून टाकलेली आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर मिरची टाकू नका, फक्त मॅगी मसालाच थोडासा वापरला तरी चालेल. आता कांदा आणि मिरची लाल झाली की याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या टाकून घेणार आहोत आणि त्यांना फक्त सॉटे करून घ्यायचं आहे. खूप भाज्या शिजवायच्या नाही, कारण त्यांच्यामधील जो क्रंच आहे तो आपल्याला जाऊ द्यायचा नाही. भाज्या जर खूप शिजल्या तर त्यांची चव ही वेगळी लागते, म्हणून थोड्याशा क्रंचीच अशा आपण इथे भाज्या ठेवणार आहोत. माझ्याकडे मटार अवेलेबल नव्हती, तुमच्याकडे मटार असेल तर ती टाकली तरी चालेल, पनीर टाकलं तरी चालेल. मुलं ज्या भाज्या खात नाहीत त्या भाज्या तुम्ही मॅगीमध्ये किंवा नूडल्समध्ये ट्राय करू शकता. आता यांना मी एक मिनटं सॉटे केल्यानंतर या भाज्यांच्या टेस्टप्रमाणे याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची टाकलेली आहे आणि थोडंसं या भाज्यांना लागेल एवढं मीठ टाकलेलं आहे, कारण मॅगी मसाल्यामध्ये देखील मिरची आणि मीठ हे असतंच. आता याच्यामध्ये फक्त एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्हीवाली जर मॅगी आवडत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मी खूप अशी ड्राय मॅगी करणार नाही, थोडीशी लिक्विडीच मॅगी करणार आहे. आता इथे मॅगीचे दोन स्लॅब मी घेतलेले आहेत आणि त्यांचे तुकडे करून घेणार आहे. मला लाँग नूडल्स आवडत नाही, तुम्हाला लाँग नूडल्स आवडत असतील तर तसेच ठेवले तरी चालते. बऱ्याच ठिकाणी गव्हाच्या पिठापासून देखील मॅगी बनवून मिळते, तिचा वापर केला किंवा शेवया असतात त्याचा वापर केला तरी चालेल. आता मॅगी मसाल्याचे दोन पाऊच याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतरच मॅगीचा मसाला टाकायचा, म्हणजे त्याची चव अजून डबल होते. सुरुवातीलाच थंड पाण्यामध्ये मॅगीचा मसाला टाकायचा नाही. आता याला उकळ आली की याच्यामध्ये आपण जी मॅगी क्रश करून ठेवली होती ती टाकायची. खूप मिक्स करायची नाही, फक्त वरच्या वर थोडंसं मिक्स करायचं आणि फक्त तीन ते चार मिनटासाठी झाकण ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे, खूप स्लो नाही.
चार मिनटानंतर बघा मॅगीने पूर्ण इथे पाणी शोषून घेतलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित मॅगी शिजवून तयार झालेली आहे. खूप ड्राय झाली नाही आणि ओव्हर कुक देखील झाली नाही. जशी हवी होती तशी इथे मॅगी शिजलेली आहे. लगेच गॅसची फ्लेम मी बंद केली आणि इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. एकदम जबरदस्त इथे मॅगी तयार झालेली आहे. तुम्ही वरतून पनीर देखील क्रश करून टाकू शकता. आता आपण प्लेटिंग करून घेऊयात. तुम्हाला समजेलच आता मॅगी कशी झाली आहे. बघा मॅगीच्या कलरवरूनच समजत असेल की मॅगी कशी झालेली आहे. ही मॅगी खूपच टेस्टी झाली होती म्हणून हा व्हिडिओ मी शेअर केला आहे. मुलं बऱ्याच भाज्या खात नाही, त्यामुळे त्यांच्या आवडत्या मॅगीमधून अशा भाज्या त्यांना खायला देऊ शकता. म्हणजे मुलं देखील खुश, आपण देखील खुश आणि ही मॅ मॅगी करण्यासाठी वेळ देखील खूप लागत नाही. त्याच्यामुळे नाश्त्यासाठी अशा वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करू शकता. नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की मॅगी कशी झाली होती ती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.